ठाण्यातील कळवा विटाव्यातील प्रसिद्ध जय भगवान BA 3 year, 5 year LLB LLM law कॉलेजचा दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी पहिला दिवस उत्साहात सुरुवात झाला. नवीन ॲडमिशन मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना ॲडमिशन मिळविताना झालेल्या अडचणींना त्यांनी केलेला सामना, जे विद्यार्थी ठाण्याबाहेरील होते त्यांनी जय भगवान कॉलेजमध्ये संस्थापक अध्यक्ष श्री भगवान केणी सर यांनी कॉलेजमधील ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जितके जास्तीत जास्त सहकार्य होईल ते करण्याच्या सूचना कॉलेजचे प्रभारी प्राचार्य, शिक्षक, शिक्षिका यांना विद्यार्थ्यांना करण्याचे आदेश देऊन नवीन विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवून मोलाचे मार्गदर्शन केले. कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर मिथुन बनसोडे सर, रंजना खंडवी संगणक, तेजस गावडे संगणक, अविनाश म्हात्रे सर व इतर कॉलेजमधील उपस्थित शिक्षक, शिक्षिका, सहकारी यांचे विद्यार्थ्यांनी आनंदाने आपले मनोगत व्यक्त करून सर्वांचे आभार मानले.
शेवटपर्यंत मी प्रत्येक आणि एक पहिले आपले तुमचं नाव नाही यांचं पहिलं आपलं 91% त्यांना पण CET मध्ये त्यांनी पहिलं ऍडमिशन घेतलं आणि सगळे पैसे एका टायमात भरवलं. असे विद्यार्थी पण सगळे विचार करणार. आता त्यांनी कसं सगळे विचार मांडले, आध्यात्मिकता त्यांनी बरोबर सांगितले. आध्यात्मिकातून आपल्याला संस्कार घडतात. आता आमचे वडील सुद्धा धुणं भांडं हमाली करणारे, आम्ही सगळ्यातून आलेलो आहे. पण ते मागे बघा, तुम्ही मागे बघू.
मी रिझर्व्ह बँकेतून असिस्टंट जनरल मॅनेजर म्हणून मी रिटायर झालेलो आहे. सद्यस्थितीमध्ये मी the Thane District Cooperative Housing फेडरेशनचा board of director आहे. मला CET मध्ये पर्सेंटाईलमध्ये 90% मार्क पडले आणि पहिल्या लिस्टमध्येच माझं नाव आलं होतं दुसऱ्या एका कॉलेजमध्ये. मी त्या कॉलेजमध्ये भेटायला गेलो. मला तिथं कॉलेजमध्ये भेटल्या क्षणी वाटलं की आपल्याला काय हे बरोबर नाहीये, इथं काय नाहीये. मग माझे एक मित्र होते, त्यांनी मला किणी सरांविषयी सांगितलं की असं असं आहे आणि तुम्ही फक्त एक काम करा, किणी सरांना जाऊन भेटा. मी ज्या क्षणी किणी सरांना भेटलो त्या क्षणी मी त्यांच्या प्रेमामध्ये पडलो, हे मी तुम्हाला जाहीरपणे कबूल करतो. मला किती पर्सेंटेज मिळाले, मला काय नाही, हे मी सर्व विसरून गेलो. मला किणी सरांनी सांगितलं तुमची ऍडमिशन झालेली आहे आणि तुम्ही LLB झालेला आहात आता म्हणून, फक्त 3 वर्षाचा कालावधी काढा इकडे काय. इतका त्यांनी माझ्यामध्ये कॉन्फिडन्स दिला आणि प्रत्येक गोष्ट करताना जी आहे ना, त्यामुळं सर मी तुमच्या कॉलेजचा जो आहे ना एक अत्यंत प्रेमाचा विद्यार्थी झालो मी आता. हे मला एक सांगू शकतो. दुसरी गोष्ट की आता सरांनी मला इथं आपल्या मुख्य सरांनी पण आपल्याला इथं बोलवलं मला स्टेजवरती हे करण्यासाठी. मी मोटिवेशन लेक्चर्स देतो, मोटिवेशन विषयी आणि बॉडी लँग्वेज विषयी पण मी लेक्चर्स देतो.
तर त्याच्यामध्ये ॲज अ स्टुडंट आपण कसं असलं पाहिजे. मी माझी रिझर्व्ह बँकेतली नोकरी पूर्ण केल्यानंतर एका कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये
व्यक्त करायचं असेल तर ते पुढे येऊन आपले दोन शब्द व्यक्त करू शकता. टीचिंग फॅकल्टीमध्ये आता एक लेक्चर एंगेज आहेत, त्याच्यामुळं फॅकल्टी जे आहेत ते आपल्या शिकवत आहेत. त्याच्यामध्ये किशोर गायकवाड आहेत, त्याच्याबरोबरच हिमाली पाटील म्हणून आहेत, त्याच्याबरोबरच बिसेन सर आहेत, त्याच्याबरोबरच मी स्वतः असेल, मी स्वतः तुमचे लेक्चर कंडक्ट करेल. तर असे 3-4 फॅकल्टी आपल्याकडं आहेत आणि ते आपल्याला सोमवारपासून डायरेक्ट लेक्चरमध्येच तुम्हाला अंडरस्टँड होईल. तुमचे लेक्चर सकाळी 8 वाजता सुरू होतील, 8 ते 12:30पर्यंत लेक्चर असतील. प्लस तुम्हाला प्रॅक्टिकल ट्रेनिंगचं एक लेक्चर असेल, ते आपण टाइमटेबलमध्ये डेली टाकणार आहे, पण ते आठवड्यातून 3 वेळा तरी लेक्चर ते कंडक्ट केलं जाईल. तर अशा पद्धतीनं तुमचा जो डेली टाइम टेबल असेल तो बनवून मी तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला पोस्ट करेल आणि तो टाइम टेबल सगळ्यांनी फॉलो करायचा आहे. ज्या इतर ज्या काही सूचना असतील, जर तुमचं प्रोजेक्ट सबमिशन असेल, वायवा असेल किंवा तुमची एक्झाम असेल, युनिव्हर्सिटी एक्झाम असेल, त्या सगळ्या सूचना तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रायोरिटीनं दिल्या जातील. जर तुमचं असेल तर त्याचा तुम्हाला ॲडव्हान्टेज आम्ही त्या ठिकाणी रिकग्नाइज करतो. तुमचं जर लेक्चरमध्ये अटेंडन्स असेल, that is also we consider. त्याचबरोबर जसं आता सरांनी सांगितलं की वन मॅन हे सगळं सरांनी निर्माण केलेलं आहे. ही बिल्डिंग ज्यात तुम्ही आज बसलेला आहात ही 2 महिन्यामध्ये सरांनी माझ्यासमोर बांधलेली आहे. त्याच्यामुळं तुम्ही कॉलेजचं जे काही एकंदर जे पॉलिसी आहे, कॉलेजचे जे रूल्स रेग्युलेशन आहे त्यालाही तुम्ही अंडरस्टँड केलं पाहिजे आणि त्याच्यासाठीच हा ओरिएंटेशनचा जो आपला प्रोग्राम आहे ते आपण ऑर्गनाईज केलेला आहे. बट नॅचरली तुमचं त्या ठिकाणी सहकार्य आम्हाला लाभणार आहे अशी आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि आम्हीही तुम्हाला तेवढ्याच पद्धतीने सहकार्य करणार आहे. सर आहेत, जर कुठली शंका असेल, कधी काही समस्या असेल, काही प्रॉब्लेम असेल, मला विचारू शकता, सरांना विचारू शकता. सर ॲज अ प्रेसिडेंट या ठिकाणी काम करतात, असं म्हणेल की हे सगळं सरच चालवतात आणि आम्ही फक्त त्यांना एक साथ देणारे, त्यांचे खंदे या ठिकाणी आपण कार्यकर्ते असं समजू थोड्या वेळासाठी. या ठिकाणी B.Ed college आहे, त्याच्याबरोबरच इंटरनॅशनल स्कूल आहे, त्याच्याबरोबरच जी शाळा आहे ती या ठिकाणी काम करत आहे आणि या सगळ्यांमध्ये आपलं लॉ कॉलेज पण या ठिकाणी काम करत आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या परिसराचा त्या ठिकाणी परिचय हा झाला पाहिजे आणि हे सगळं निर्माण करणारीच आपले शिक्षण महर्षी ॲडव्होकेट डॉक्टर भगवान केनी आहेत, त्यांच्यामुळे आज आपण या ठिकाणी हे शिक्षण घेण्याचं काम करीत आहोत आणि त्याच्याबद्दल सरांचं जेवढं कौतुक करेल, जेवढे आभार मानेल, जेवढे अभिनंदन करेल तेवढं कमी आहे. आता याचबरोबर आपल्याला हे पण अंडरस्टँड करायचं आहे की आपल्याबरोबर मुंबई विद्यापीठ आहे, आणि त्याचबरोबर डायरेक्टर हायर एज्युकेशन आहे. या ज्या संस्था आहेत, ARA आहे, CET आहे, त्यांचे जे रूल्स रेग्युलेशन आहे, that also we need to comply. आणि त्याच्यामुळे वेळोवेळेला जे जे काही नोटिफिकेशन, सर्क्युलर, जे काही त्यांची ऑर्डर असतील, त्याचा कंप्लायन्स करणं पण आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं कॉलेजची परिस्थिती, कॉलेजची जी काही स्थिती आहे, त्याचाही तुम्ही.